मित्रांनो नमस्कार. कवी भास्कर सुमन यांची अत्यंत मार्मिक कविता मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. या कवितेचं शीर्षक आहे मलाईदार खात्यासाठी. ही कविता आपल्याला नक्की आवडेलच अशी अपेक्षा बाळगतो. तर बघूया त्यांची ही कविता. मलाईदार खात्यासाठी चालली पहा ओढाओढ. मलाईदार खात्यासाठी चालली पहा ओढाओढ. मी सोडू कशाला मंत्रिपद, तुला सोडायचं तू सोड. मी सोडू कशाला मंत्रिपद, तुला सोडायचं तू सोड. खातं चांगलं मिळालं की खूप खाता येतं. खातं चांगलं मिळालं की खूप खाता येतं. लाच घेण्यासाठी मित्र हो सावकाश जाता येतं. लाच घेण्यासाठी मित्र हो सावकाश जाता येतं. एवढ्यावरच भागत नाही, कोठार झालं पोट. एवढ्यावरच भागत नाही, कोठार झालं पोट. वाढवू आणखी महागाई, आम्हावर कशाची चोट. वाढवू आणखी महागाई, आम्हावर कशाची चोट. मेला तर मरू दे शेतकरी, आम्हा भरू दे आपलं घर. मेला तर मरू दे शेतकरी, आम्हा भरू दे आपलं घर. नंतर त्यांच्या शेतावर चालवू आपला नांगर. लोकांना पैसे वाटून मिळवली आम्ही सत्ता. लोकांना पैसे वाटून मिळवली आम्ही सत्ता. खोट्या आश्वासनाचे पान चारोणी मारला गरिबी हटवण्याचा कत्ता. कसलं राष्ट्राचं घेऊन फिरता, मेला तर जाऊ द्या खड्ड्यात. कसलं राष्ट्राचं घेऊन फिरता, गेला तर जाऊ द्या खड्ड्यात. राष्ट्रप्रेम राष्ट्रभक्ती अडकले गाढव गाढवीच्या नरड्यात. स्वातंत्र्य मिळाल्यापासून आमचे हेच भाडखाऊ धंदे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून आमचे हेच भाडखाऊ धंदे. म्हणून म्हणतो आम्ही जन हो, धन्य हे मातरम वंदे, धन्य हे मातरम वंदे. तर धन्यवाद मित्रांनो.